ओम नम शिवाय हर हर महादेव भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो आज मी तुम्हाला अत्यंत उपयुक्त अशी कहाणी सांगणार आहे ज्या स्त्रीमध्ये ही पाच लक्षणं असतात त्या स्त्रिया घराची लक्ष्मी असतात ही खूपच ज्ञानवर्धक कथा आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि देखील करा तसेच कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोर्या किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला भगवान श्री गणेशाचा व भगवान महादेवांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल तसेच ही कथा जर आवडली तर आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा खूप पुराण काळातील गोष्ट आहे एका गावामध्ये एक नवरा बायकोचं जोडपं राहत होतं देवाच्या कृपेने त्यांच्या घरात कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती सुख आराम त्यांच्या होता एके दिवशी मित्रांनो नवरा बायकोमध्ये कुठल्या तरी शुल्लक कारणावरून भांडण झालं आणि भांडण इतकं टोकाला पोहोचलं की पत्नी तिच्या पतीला वाईट साईड काहीही बोलू लागली पत्नीचं असं उलटं सुलट बोलणं ऐकून नवऱ्याला रा खूपच राग आला आणि रागाच्या भरात त्याने त्याच्या बायकोच्या कानाखाली मारली आणि जशी कानाखाली बसली तशी बायको आणखीनच रागाने लाल भडक झाली आणि ती आणखीनच नवऱ्याला बोलू लागली त्या नवरा बायकोला एक मुलगा आणि एक मुलगी होती नवऱ्याने कानाखाली मारली म्हणून बायकोला खूपच राग आला व ती दोन्ही मुलांना घेऊन तिच्या माहेरी निघाली संध्याकाळची वेळ होती रात्र होणार होती आणि त्याच वेळेला ती दोन्ही मुलांना घेऊन माहेरच्या दिशेनं निघाली मित्रांनो ती आता दोन्ही मुलांना घेऊन माहेरच्या दिशेनं निघाली होती गावातून बाहेर निघाली तेव्हा एक घनदाट जंगल होतं रात्र होणारच होती त्या जंगलामध्ये एका साधूंचा आश्रम होतं साधू आश्रमामध्ये होते तेव्हा त्यांनी पाहिलं की इतक्या रात्री एक स्त्री दोन मुलांना घेऊन जंगलामध्ये चालली आहे याचे कारण काय <ET>. इस्री ही स्त्री इतक्या रात्री जंगलामध्ये कशासाठी चालली आहे हे जाणून घेण्यासाठी साधूने विचार केला की मी या स्त्रीला थांबून तिला विचारतो परंतु पुढच्या क्षणी साधूच्या मनात विचार आला की मी जर तिला असं थांबवलं तर लोक काय विचार करतील की साधू रात्री एका स्त्रीसोबत बोलत आहे आणि हाच विचार करून तो साधू मध्येच थांबला ती स्त्री जंगलामध्ये पुढे चालतच होती त्यानंतर साधूने विचार केला जर ही इतक्या रात्री जंगलामध्ये गेली तर या जंगलामध्ये खूप भयानक असे प्राणी आहेत ते नक्कीच तिला मारून खाऊन टाकतील तिच्या मुलांना सुद्धा मारतील आणि आता ही माझ्या समोरून चालली आहे मला हे माहीत आहे की जंगलामध्ये खूपच भयानक प्राणी आहे हे माहीत असूनही जर मी या स्त्रीला थांबवले नाही तर मला या गोष्टीचं मोठं पाप लागेल देवाने विचारल्यावर मी या गोष्टीचं काय उत्तर देणार आहे मित्रांनो साधूने विचार केला जे होईल ते होईल परंतु मी या स्त्रीला थांबवणार नक्कीच आणि हिला विचारणार की तू इतक्या रात्री कुठे चालली आहे आणि हाच विचार करून मित्रांनो साधू त्या स्त्रीजवळ पोहोचले आणि विचारलं तुम्ही इतक्या रात्री कुठे اجعل तुमच्याजवळ हे दोन छोटे छोटे मुलं आहेत आणि तुम्ही इतक्या रात्री या जंगलात चालला आहात नक्की तुम्हाला कोणता त्रास आहे आहे नवऱ्यासोबत तुमचं काही भांडण का किंवा आणखी काही घडलं आहे का मित्रांनो साधूने विचारल्यानंतर त्या स्त्रीने साधूला सर्व गोष्ट सांगितली आणि सांगितलं की आज माझ्या नवऱ्याने माझ्या कानाखाली मारली आणि आता मला माझ्या नवऱ्यासोबत अजिबातही राहायचं नाही मी माझ्या माहेरी चालले आहे मित्रांनो साधूने तिला समजावलं की तू सुद्धा तुझ्या नवऱ्याला काहीतरी बोलली असशील आणि त्यामुळे तुझ्या नवऱ्याने तुझ्या कानाखाली मारली आहे त्यामुळे इतका राग करणं तुझ्यासाठी चांगली गोष्ट नाही आणि या रागाच्या भरा तू तुझ्या मुलांना घेऊन इतक्या रात्री या जंगलाच्या दिशेने चालली आहेस पुढे तुला माहीत नाही या जंगलामध्ये किती भयानक प्राणी राहतात ते प्राणी तुला खूप नुकसान पोहोचवतील तुला मारतील तुझ्या मुलांना मारतील तुला भीती वाटत नाही का ती स्त्री म्हणाली हे महात्मा काहीही होऊ दे परंतु मी माझ्या माहेरी जाणारच आहे मित्रांनो साधू तिला खूप समजावत होता परंतु ती स्त्री साधूचं काही एक ऐकायला तयार नव्हती तेव्हा साधू म्हणाला ठीक आहे जर तुला परत तुझ्या नवऱ्याच्या घरी जायचं नाही मग तू आज रात्री माझ्या आश्रमामध्ये मा थांब आणि उद्या सकाळी तू तु तु तुझ्या माहेरच्या मार्गाला नेत मित्रांनो ती स्त्री सहमत झाली आणि म्हणाले ठीक आहे मी रात्रभर तुमच्या आश्रमामध्ये थांबते आणि सकाळ झाली की मी माझ्या माहेरच्या मार्गाला लागेन आश्रमात तो महात्मा त्या स्त्रीला तिच्या मुलांना आतमध्ये घेऊन जातो रात्र खूप जास्त झाली होती त्या स्त्रीला तिच्या मुलांना खूप जास्त भूक लागली होती तेव्हा साधूने त्यांच्यासाठी अन्न शिजवले आणि त्या स्त्रीला व मुलांना अन्न खायला दिले आणि सांगितलं की तुम्ही माझ्या झोपडीमध्ये झोपा मी बाहेर झोपेन आणि तसंच झालं ती स्त्री तिच्या मुलांना घेऊन महात्म्याच्या झोपडीमध्ये जाऊन झोपली आणि तो महात्मा झोपडीच्या बाहेर झोपला बाहेर साधूला मच्छर खूपच त्रास देत होते परंतु साधू महाराजांनी हे सर्व सहन केलं आणि रात्रभर ते बाहेरच झोपून राहिले सकाळ झाल्यावर ती स्त्री साधू महाराजांना म्हणाले हे महात्मा आता मी माझ्या माहेरी जाऊ इच्छित आहे साधू म्हणाले ठीक आहे जशी तुझी इच्छा तसं तू कर मित्रांनो ती स्त्री आता जंगलाच्या मार्गाने तिच्या माहेरच्या दिशेने निघाली आता त्या रस्त्यावर लोकांची आवजाव चालू होती आणि म्हणूनच जंगली प्राण्यांपासून आता त्या स्त्रीला कोणत्याही प्रकारचा धोका नव्हता चालत चालत ती स्त्री तिच्या माहेरी पोचते आणि जेव्हा ती माहेरी पोचते तेव्हा त्या स्त्रीचे आई वडील पाहतात कि आमची मुलगी घरी आली आहे तिचे दोन्ही मुलं तिच्यासोबत आहे परंतु नवरा तिच्यासोबत नाही तिच्या चेहऱ्याकडे त्याने पाहिलं तर चेहरा रागाने लाल भडक होता रागाने डोळे लाल झालेले होते तेव्हा त्या स्त्रीच्या वडिलांना समजलं की आमची मुलगी आणि जावयामध्ये नक्कीच काहीतरी भांडण झालं आहे त्यानंतर वडील मुलीला विचारतात मुली काय झालं आहे तुझा नवरा तुला सोडण्यासाठी इथे का आला नाही तुमच्यामध्ये काही भांडण झालं आहे का जे काय झालं आहे ते आम्हाला खरं खरं सांग तेव्हा मुलगी तिच्या वडिलांना सांगते आमच्यामध्ये भांडण झालं आणि माझ्या नवऱ्याने माझ्या कानाखाली मारले आहे आता मी त्याच्यासोबत कधीच राहणार नाही आणि मी आता तुमच्याकडेच राहणार आहे वडील म्हणाले मुली तुझं बोलणं तर खरं आहे की तुझी तुझ्या नवऱ्याने तुझ्या कानाखाली मारली आहे त्याने ही खूपच चुकीचं केलं आहे परंतु टाळी एका हाताने वाजत नाही टाळी ही, ही दोन हाताने वाजत असते तू सुद्धा काहीतरी म्हणाली असशीलच हो ना असं तर होऊ शकत नाही की काहीच न म्हणता आमच्या जावायनी तुझ्या कानाखाली मारली असेल खर खरंच सांग नक्की काय झालं आहे परंतु मित्रांनो त्या स्त्रीने तिने जे वाईट साईट शब्द तिच्या नवऱ्याला बोलली होती ते काहीही सांगितलं नाही ती फक्त हे सांगत होती की माझी काही चूक नाही का काही चूक नसतानासुद्धा फक्त थोड्याशा रागामुळे माझ्या नवऱ्याने माझ्या कानाखाली मारली आहे आणि आता मी त्या घरात कधीच जाणार नाही एकतर मी तुमच्याकडे राहील नाहीतर मी आत्महत्या करेन मित्रांनो वडिलांनी जेव्हा हे ऐकलं की त्यांची मुलगी आत्महत्येबद्दल बोलत आहे तेव्हा ते, ते, ते वडील घाबरले त्यांनी विचार केला की जर मी हिला आता आणखी काही प्रश्न विचारले तर ती काहीही करू शकते त्यामुळे सध्या हिला आराम करू दे त्या दिवशी ती स्त्री आराम करते पुढचा दिवस येतो तेव्हा वडील मुलीला पुन्हा विचारतात परंतु तेव्हा सुद्धा ती मुलगी वडिलांना काहीच सांगत नाही ती असं सांगत असते की माझी काहीच चूक नाही नवऱ्याने उगाच माझ्या कानाखाली मारली आहे अशा प्रकारे ती सर्व दोष तिच्या नवऱ्यावर टाकते मुलीचे हे शब्द ऐकून वडील म्हणतात ठीक आहे तू आता इथे राहू शकतेस दुसरीकडे काय झालं त्या स्त्रीचे जे सासू सासरे होते ते सकाळी उठून पाहतात त्यांची सुनबाई घरात नसते तेव्हा त्यांनी त्यांच्या मुलाला विचारलं की आमची सुनबाई कुठे आहे कुठे गेली आहे ती आज सकाळपासून घरात दिसत नाही तेव्हा त्यांचा मुलगा सांगतो काल आमच्यामध्ये भांडण झालं व रात्री ती मुलांना घेऊन तिच्या माहेरी गेली आहे वडिलांनी विचारलं भांडण का झालं मुलाने उत्तर दिलं बाबा छोट्याशा गोष्टीवरून वाद वाढत गेला आणि ती मुलांना घेऊन तिच्या माहेरी निघून गेली वडील म्हणाले जर छोटीशी गोष्ट होती मग तुझी बायको मुलांना घेऊन माहेरी का गेली असं वाटत आहे तू तुझ्या बायकोसोबत काहीतरी चुकीचा वागला आहेस आम्हाला खरं खरं सांग तू तुझ्या बायकोसोबत काय केलं आहेस तेव्हा तो मुलगा म्हणतो बाबा मी माझ्या बायकोचा एक काना खाली मारली आणि त्यामुळे ती नाराज झाली व मुलांना घेऊन माहेरी निघून गेले तेव्हा वडिलांनी विचारलं बेटा तू कानाखाली का मारलीस तेव्हा मुलगा म्हणाला बाबा तिने मला खूप वाईट साईट शब्द बोलले त्यामुळे मला राग आला आणि म्हणूनच मी तिच्या कानाखाली मारली वडील म्हणाले माळा तू खूप चुकीचा वागला आहेस तुला माहीत नाही का स्त्री ही घराची लक्ष्मी असते आणि ज्या घरामध्ये स्त्री नसते ते घर स्मशानच असते त्या घरामध्ये कुठलाही नुकसान होऊ शकतो आणि म्हणूनच तू घराच्या लक्ष्मीसोबत खूप चुकीचा वागला आहेस ज्यामुळे ती रागावून तिच्या माहेरी निघून गेली आहे तू आता असं कर तू तु तुझ्या सासूरवाडीला जा आणि तिला घेऊन इकडे ये मला माझ्या शिवाय हे घर चांगलं दिसत नाही मुलगा म्हणाला बाबा ती मला खूपच वाईट शब्द बोलली आहे मी तिला कसं घेऊन येऊ श्री ही घराची लक्ष्मी असते परंतु लक्ष्मी समातीने कोणतेही काम केलं नाही ती कुलक्ष्मी आहे ती मला खूपच वाईट साईट शब्द बोलली आहे मग मी तिला कसं घेऊन येऊ तिच्यामध्ये कोणतेही लक्ष्मीचे गुण मला दिसत नाही बाबा तुम्हाला माहीत नाही ती कोणाचाही मान सन्मान ठेवत नाही ती तुमचा सुद्धा मान सन्मान ठेवत नाही ती तुमची सेवा करत नाही जर माझा एखादा मित्र घरी आला तर ती चिडचिड करू लागते आता बाबा तुम्ही सांगा माझे मित्र मला भेटण्यासाठी तर घरी येतच असतील ज्या माणसाला या समाजामध्ये चार लोक ओळखत नसतील तर तो माणूस काय कामाचा आहे आणि म्हणूनच माझे मित्र मला भेटण्यासाठी घरी येतात एका स्त्रीचे हे कर्तव्यच आहे की तिच्या नवऱ्याला भेटायला जो कोणीही येतो त्याचा आदर सन्मान करावा त्यांना चहा पाणी विचारावं परंतु बाबा असे गुण माझ्या बायकोमध्ये अजिबातही नाही मग मी तिला लक्ष्मी कसं म्हणू बाबा तुम्हाला हे सुद्धा माहीत नाही एके दिवशी आपल्या घरी एक भिकारी आला होता तो घराच्या बाहेर उभा राहून सारखं भिक्षा मागत होता परंतु इने आतून दरवाजा बंद केला बिचारा खूप वेळ बाहेर उभा राहून भिक्षा मागत होता परंतु इने दरवाजा अजिबात उघडला नाही आणि त्याला भिक्षा बिलकुल दिली नाही बाबा तुम्हाला ही गोष्ट माहीतच असेल की जी स्त्री भिकाऱ्याला भीक देत नसेल तर तिला लक्ष्मी म्हणू नये तुम्हाला हे माहीतच असेल की या जगामध्ये सर्वात तुच्छ काम कोणते असेल तर ते आहे भिक मागणी भिकाऱ्यापेक्षा तुच्छ असा कुठलाही माणूस नाही परंतु जो व्यक्ती भिकाऱ्याला भीक देत नाही तो त्याच्यापेक्षाही तुच्छ असतो आणि म्हणूनच माझ्या पत्नीमध्ये मला लक्ष्मीचे कोणतेही गुण दिसत नाही मग मी सासूरवाडीला जाऊन तिला कसं परत घेऊन येऊ तेव्हा वडील त्या ते मुलाला समजवतात बाळा तुला समजणार नाही आता तू आज अज्ञानासारखं बोलत आहेस मी हे मानतो की तुझ्या पत्नीमध्ये लक्ष्मीचे कोणतेच गुण नाहीत ती तुला भेटायला येणाऱ्यांचा किंवा भीक मागायला येणाऱ्यांचा कोणताही मानसन्मान ठेवत नाही तुला वाईट साईट शब्द बोलत असते हे मी मानतो तू खोटं बोलत नाहीस परंतु पतीचं कर्तव्य हे असतं की जर पत्नी वाईट साईट शब्द बोलत असेल तर ती ही चूक तर करतच आहे परंतु नवऱ्याने तिला समजावून सांगायला हवं जर पत्नी चुकीच्या मार्गावर जात असेल चुकीचा मार्ग अवलंबत असेल कोणाचा मान सन्मान ठेवत नसेल नवऱ्याचा मान सन्मान ठेवत नसेल तर नवऱ्याचं हे कर्तव्य आहे की तिला समजावून सांगावं तिच्यामधील अज्ञान दूर करावं तिच्यामध्ये ज्ञान भरावे हे काम नवऱ्याचं असतं परंतु तू काय केलंस तिच्या कानाखाली मारलेस परंतु तिला तू समजावून सांगितलं नाहीस तू हे खूप चुकीचं केलं आहेस माझा हा आदेश आहे तू तुझ्या सासूरवाडीला तु तु जा आणि तुझ्या पत्नीला परत घेऊन ये मित्रांनो वडिलांनी समजावल्यानंतर मुलगा म्हणतो ठीक आहे बाबा तुम्ही जसं म्हणताय तसंच मी करतो परंतु मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो तिच्यामध्ये मला कोणताही लक्ष्मीचा गुण दिसत नाही माझं आणि तिचं अजिबातही जमणार नाही वडील म्हणाले बेटा पुन्हा तू तसंच अज्ञानासारखं बोलत आहेस तू आधी तिला घेऊन तरी मी तिला समजावून सांगेल आणि तू सुद्धा तिला समजावून सांग आपण पाहूस ती चांगल्या मार्गावर कशी येत नाही मित्रांनो वडिलांचं बोलणं ऐकून तो मुलगा त्याच्या पत्नीला आणण्यासाठी सासूरवाडीच्या दिशेने निघतो तो त्याच रस्त्याने चालला होता ज्या रस्त्याने त्याची बायको मुलांना घेऊन तिच्या माहेरी गेली होती तो जंगलाचा मार्ग होता जेव्हा तो त्या मार्गाने चालत होता तेव्हा त्याला दिसलं की त्याच्या मुलीची चप्पल त्या रस्त्यात पडलेली आहे आणि जेव्हा त्याने त्याच्या मुलीची चप्पल पाहिली तेव्हा त्याला खूपच भीती वाटली त्याने विचार केला की या जंगलामध्ये माझ्या बायकोसोबत आणि मुलांसोबत काही अघटित तर घडलं नसेल ना कोणता अपघात तर झाला नसेल ना माझ्या मुलीची ही चप्पल इथे कशी पडली तो खूपच घाबरला परंतु त्याने हिंमत एकवटली आणि पुन्हा तो त्याच्या मार्गाला निघाला आणि तो जेव्हा त्याच्या सासूरवाडीला पोहोचला तेव्हा सासूरवाडीला त्याची बायको मुलांसोबत बसलेली होती जेव्हा पत्नीने नवऱ्याला पाहिलं तेव्हा तिने मुलांना सांगितलं की तुमचे बाबा आले आहेत तुम्ही त्यांच्या जवळ जा मुलं तर त्यांच्या बाबाजवळ गेली आणि पत्नी घराच्या आतमध्ये निघून गेली सासूरवाडीला आल्यामुळे सासू आणि सासरा जावयाची खूपच चांगली खातिरदारी करत होते ते त्या दिवशी जावयाला काहीच विचारत नाही दुसऱ्या दिवशी सकाळी जावयाला आणि मुलीला समोरासमोर बसवतात आणि विचारतात जावई तुम्ही आमच्या मुलीच्या कानाखाली का मारलेत आमच्या मुलीची काही चूक नसतानासुद्धा तुम्ही हिच्या कानाखाली का मारली आहे हे असं सांगत आहे की मी काही चुकीचं वागले नाही फक्त थोडासा रागराग होता आणि त्याच्यातच त्यांनी माझ्या कानाखाली मारली आहे तुम्ही असं का केलं तेव्हा त्या मुलीचा पती म्हणाला हे बघा बाबा तुमची मुलगी तर तिचे दोष काहीच सांगणार नाही ती फक्त माझीचं दोष सांगेल हे मला चांगलं माहीत आहे परंतु हे जे काही झालं आहे यामध्ये तिची देखील चूक आहे तेव्हा सासू म्हणाले हो बेटा आम्हाला सुद्धा हेच जाणून घ्यायचं आहे की आमच्या मुलीची चूक काय आहे मित्रांनो जे काही घडलं होतं ते जावयानं त्याच्या जा सासू आणि सासऱ्यांना सांगितलं की थोड्याशा गोष्टीवरून वाद झाला आणि हिने मला खूपच वाईट साईड शब्द बोलले आणि जेव्हा ही मला असे उलट सुलट शब्द बोलत होते तेव्हा मला खूपच राग आला आणि मी तिच्या कानाखाली लावली आता बाबा तुम्ही सांगा असं म्हणतात की स्त्री ही घराची लक्ष्मी असते आणि जेव्हा लक्ष्मी तिच्या नवऱ्याचा मान सन्मान ठेवत नसेल त्याला वाईट साईड बोलत असेल तेव्हा यापेक्षा वाईट अशी गोष्ट कोणती असेल आणि म्हणूनच मी तिच्या कानाखाली मारली मित्रांनो जेव्हा वडील त्यांच्या मुलीचं हे कृत्य ऐकतात तेव्हा ते तिला विचारतात बेटी तू असंच केलं आहेस का तू आमच्यासोबत खोटे बोलले आहेस का तू तुझ्या नवऱ्याला साइट शब्द बोलली आहेस का वडिलांचे बोलणे ऐकून ती मुलगी काहीच बोलली नाही ती गुपचूप उभी राहिली तेव्हा वडिलांना खूपच राग आला आणि ते, ते म्हणाले तू आता कोणाची तरी पत्नी आहेस तू आमची मुलगी तर आहेस परंतु त्याआधी तू कोणाची तरी पत्नी आहेस पत्नी सोबत तू आता आई सुद्धा बोलली आहेस तुला दोन मुलं आहेत तू तुझे तु तु पत्नीचे कर्तव्य योग्य प्रकारे करत नाहीस त्याचबरोबर आईचे कर्तव्य सुद्धा तू पार पडत नाहीस तू सरळ मुलांना घेऊन माहेरी निघून आलीस तुला तुझ्या मुलांच्या भविष्याची काहीच चिंता नाही का माहेरी निघून येताना तू तुझ्या मुलांच्या भविष्याबद्दल काहीच विचार केला नाहीस का के इसका। चांगली गोष्ट तर हीच असेल की तू तुझ्या नवऱ्यासोबत म्हणजे आमच्या जावयासोबत पुन्हा तुझ्या सासरी निघून जा मित्रांनो जेव्हा ती मुलगी म्हणू लागली बाबा मी मरू शकते परंतु माझ्या सासरी पुन्हा कधीच जाऊ शकत नाही तेव्हा वडिलांनी समजावलं बेटी तू अज्ञानी आहेस तुझ्यात आता क्रोध भरलेला आहे आणि हा क्रोध तुझा नाश करेल यामध्ये माझं नुकसान काहीच नाही माझं जे काम होतं ते मी केलं आहे मी तुझं लग्न लावून दिलं आहे तू जर आमच्याकडे राहत असेल तर असं किती दिवस राहणार आहे जरा विचार आम्ही जोपर्यंत जिवंत आहोत तो तोपर्यंत तू इथे राहू शकतेस परंतु आम्ही अजून किती दिवस जिवंत राहणार आहोत हे सुद्धा माहीत नाही कारण आता आम्ही म्हातारे झालो हो। आहोत कधी आम्ही हे जग सोडून निघून जाऊ हे आमचं आम्हालाच माहीत नाही आम्ही गेल्यानंतर तुझे भाऊ आणि वहिनी तुला कशा प्रकारे ठेवतील हे आम्हाला माहीत नाही असं होऊ शकतं की ते तुला खूप घालून पाडून सुद्धा बोलू शकतात आज तुला तुझ्या नवऱ्याने कानाखाली मारले या गोष्टीचं दुःख होत आहे यापेक्षा जास्त दुःख तुला जेव्हा आम्ही हे जग सोडून निघून जाऊ आणि तुझे भाऊ आणि बहिणी तुझा अपमान करतील आणि त्या दिवशी तुला खूप वाईट वाटेल आणि म्हणून आमचं बोलणं एक कारण मुलीचं घर असतं ते सासरचं असतं मुलीसाठी स्वर्ग म्हणजे सासरच आहे आमच्यासाठी तर तू परकी झाली आहे आणि म्हणूनच तू तु तु तुझ्या सासरी जा कारण स्त्रीसाठी सर्वात मोठे सुख कुठे मिळत असेल तर ते सासरी मिळतं आणि ज्या स्त्रीचा नवरा सुखी असतो ज्या स्त्रीची मुलं सुखी असतात ज्या स्त्रीच्या सासरची माणसं चांगली असतात आणि तेव्हा अशा स्त्रीसाठी तेच घर स्वर्ग मित्रांनो अशा प्रकारे वडिलांनी त्यांच्या मुलीला समजावलं सांगितलं की नवरा बायकोमध्ये थोडेफार तर भांडणं हे होतच असतात परंतु अशा प्रकारे तू राग करू नकोस अशा प्रकारे तू नवऱ्याला उलटून सुद्धा बोलू नकोस ज्यामुळे आणि नवऱ्याला तुझ्यावर हात उचलावा लागेल त्यामुळे आधी स्वतःला सुधार त्यानंतर दुसऱ्यांना सुधारायची वार्ता कर असं म्हणतात ना की स्वतः सुधरा मग जग सुधरेल म्हणून बेटा आमचं हे बोलणं ठेव जर तुला सुखी राहायचं असेल तर तुझ्या नवऱ्याची सेवा कर सासू सासऱ्यांची सेवा कर तुझ्या मुलांचा चांगल्या प्रकारे कर हेच तुला चांगलं सुख प्रदान करेल वडिलांनी असे समजवल्यानंतर मुलगी रडू लागते आणि तिच्या चुकीची माफी ती वडिलांकडे मागू लागते तेव्हा वडील म्हणतात आमच्याकडे क्षमा मागण्यापूर्वी तुझ्या नवऱ्याची माफी माग मित्रांनो ती स्त्री नवऱ्याची माफी मागते आणि म्हणते माझ्यामध्ये अज्ञान होतं मला तर हेच वाटत होतं की वडिलांकडे मी पूर्ण आयुष्य राहू शकते परंतु आज मला हे समजलं की मुलगी ही फक्त वडील जिवंत असेपर्यंत वडिलांच्या घरी राहू शकते लग्नानंतर मुलीचं खरं सुख तर सासरी असतं मी तुमची क्षमा मागते आणि यापुढे तुम्हाला कोणतीही तक्रार करण्याची संधी देणार नाही मुलीचं असं बोलणं ऐकून तिचे आई वडील खुश होतात व खूप साऱ्या भेटवस्तू देऊन जावयाचा आणि मुलीचा निरोप घेतात सासूरवाडीकडून मिळालेल्या भेटवस्तू घेऊन नवरा त्याच्या पत्नीसोबत आणि मुलांसोबत त्याच्या घराच्या मार्गाने जात असतो तो त्याच मार्गाने जातो ज्या मार्गाने तो सासूरवाडीला आला होता त्याच जंगलाच्या मार्गाने तो त्याच्या घरी जात असतो पुढे गेल्यावर नवरा पत्नीला म्हणतो इथे मला मुलीची चप्पल सापडली मला खूपच भीती वाटली होती असं का झालं तू रात्री कुठे राहिली होतीस तेव्हा ती पत्नी म्हणते स्वामी जेव्हा मी रात्री या मार्गाने येत होते तेव्हा एक साधू महाराजांनी मला थांबवलं आणि जेव्हा सकाळ झाली तेव्हा मी इथून पुन्हा मार्गाला लागले तेव्हा साधूने मला सांगितलं की बेटा जेव्हा तू कधी तुझ्या माहेरून सासरी परत तेव्हा मला भेटून जा तेव्हा नवरा म्हणाला ठीक आहे चल आपण त्या महात्माला भेटूनच जाऊया कारण तो आश्रम तर आपल्या रस्त्यातच भेटणार आहे पत्नीसोबत मुलांसोबत तो पती त्या महात्म्याच्या आश्रमात पोहोचला तिथे काय पाहिलं महात्मा स्नान करत होते महात्माने त्या स्त्रीला पाहिलं जी स्त्री रात्री त्याच्या आश्रमात थांबली होती तेव्हा साधू म्हणाला तुम्ही थोडा वेळ वाट पहा मी स्नान आणि पूजा तुम्हाला भेटायला येतो मित्रांनो ते महात्मा स्नान पूजा पाठ करतात आणि त्यानंतर त्यांच्याजवळ पोहोचतात त्यांना दोघांना सोबत पाहून ते खूप आनंदित होतात त्यानंतर ते म्हणतात मुली त्या दिवशी मी तुला समजवले होते परंतु तू माझं ऐकलं नाही स्त्री साठी सर्वात मोठं सुख असेल तर ते सासर आहे आणि आज तू पुन्हा परत आली आहेस मित्रांनो ती श्री महात्मा जवळ क्षमा मागते आणि म्हणते हे महाराज माझ्याकडून चूक झाली आहे आणि रागारागाने मी माझ्या माहेरी निघून गेली होती परंतु आज मला समजलं तुम्ही खरं म्हणत आहात की स्त्रीसाठी सर्वात मोठं कोणतं सुख असेल तर ते सासर आहे मित्रांनो तेव्हा महात्मा समजवतात आणि सांगतात बेटी मी तुला पाच गोष्टी सांगतो आणि या पाच गोष्टी तू तुझ्या आयुष्यात नेहमी लक्षात ठेव हे पाच लक्षणं ज्या स्त्रियांमध्ये असतात त्या स्त्रियांना लक्ष्मी समान मानले जाते आणि त्या स्त्रियांना लक्ष्मीचा दर्जा नक्कीच मिळतो स्त्रीने विचारला हे महात्मा त्या पाच लक्षणांच्या स्त्रिया कोणत्या असतात तेव्हा साधू म्हणतात मुली त्या पाच लक्षणांच्या स्त्रियांबद्दल मी तुला सांगतो या पाच गोष्टी तू नेहमी लक्षात ठेव मित्रांनो साधू म्हणतो पहिलं लक्षण जी स्त्री सकाळी लवकर उठून स्नान करते पूजापाठ करते आणि पूजा पाठ झाल्यानंतर तिच्या घरातील काम करते मुलाबाळांची काळजी घेते मुलाबाळांना व्यवस्थित स्वच्छ ठेवते अशा स्त्रीवर लक्ष्मी माता नेहमी प्रसन्न राहते आणि अशा घरामध्ये कधीच गरिबी राहत नाही मित्रांनो दुसरे लक्षण सांगताना ते साधू म्हणतात दुसरे लक्षण हे आहे की जी स्त्री तिच्या नवऱ्याची सासू सासऱ्यांचे तिच्या घराची मुलाबाळांची व्यवस्थित काळजी घेते अशा स्त्रीला सुद्धा लक्ष्मी स्वरूप समजले जाते आणि लक्ष्मी अशा स्त्रीवर नेहमी खुश असते आणि जी स्त्री तिच्या नवऱ्याची सासू सासऱ्यांची मुलाबाळांची काळजी घेत नाही तर अशा स्त्रीवर लक्ष्मी रुष्ट होते आणि अशा घराला सोडून लक्ष्मी निघून जाते ज्यामुळे अशा घरामध्ये गरिबी येते त्यामुळे प्रत्येक स्त्रीने तिच्या नवऱ्याची सासू सासऱ्यांची आणि मुलाबाळांची व्यवस्थित काळजी घ्यायला हवी आणि हेच स्त्रीचं कर्तव्य आहे हे स्त्रीचं धर्म आहे तिसरं लक्षण स्त्रीमध्ये हे असायला हवं की तिने तिच्या नवऱ्याला कधीही उलट सुलट बोलू नाही जी स्त्री तिच्या नवऱ्याला कधीही उलट बोलत नाही नवऱ्याचा नेहमी ती सन्मान करत असते सासू सासऱ्यांना सुद्धा कधीही ती बोलत नाही त्यांचा सन्मान ठेवत ठेवत असते असते त्यांची इज्जत तर अशी स्त्री सुद्धा लक्ष्मी स्वरूप समजली जाते आणि जी स्त्री नवऱ्याला वाईट साईड बोलत असते अशा स्त्रीला लक्ष्मीचा दर्जा कधीच मिळत नाही अशी स्त्री समाजामध्ये सुद्धा नेहमी अपमानित होत असते चौथं लक्षण हे आहे जी स्त्री घरी आलेल्या अतिथीचा मान सन्मान ठेवते भिकाऱ्यांना भिक्षा देते अशी श्री लक्ष्मी स्वरूप समजली जाते पोरी ज्या स्त्रिया घरी आलेल्या अतिथीचा सन्मान ठेवत नाही भिकाऱ्यांना भिक्षा देत नाही अशा घरामध्ये लक्ष्मी कधीच येत नाही पाचवं लक्षण आहे की स्त्रीने सकाळी लवकर उठावे जी स्त्री सकाळी लवकर उठते आणि घराची व्यवस्थित साफसफाई करते अशा घरामध्ये लक्ष्मीचा सदैव वास असतो अशा घरातून लक्ष्मी माता कधीच जात नाही अशा स्त्रीला लक्ष्मी स्वरूप समजले जाते ज्या स्त्रिया सकाळी उशिरा उठतात उशिरापर्यंत झोपून राहतात आणि उठल्यानंतर ता ताबडतोब त्यांचा शृंगार करण्यात लागतात घराची साफसफाई करत नाही मुलावर ज्यांचे लक्षण असते तर अशा स्त्रियांना लक्ष्मीचं रूप मानले जात नाही अशा स्त्रियांना कुलक्षणी समजले जातं अशा स्त्रिया ज्या घरामध्ये असतात त्या घरावर लक्ष्मी माता नेहमी नाराज राहते ज्यामुळे असं घर गरीब होत जातं आणि अशा घरामध्ये कधीच सुख शांती नांदत नाही त्यामुळे हे पाचवं लक्षण सुद्धा प्रत्येक स्त्रीमध्ये असायला हवं मित्रांनो अशा प्रकारे ते साधू महात्मा लक्ष्मी स्वरूप असणाऱ्या स्त्रियांचे हे पाच लक्षण त्या स्त्रीला सांगतात ती स्त्री हात जोडून त्या साधू महाराजांची क्षमा मागते आणि म्हणते हे महाराज तुम्ही स्त्रियांबद्दल हे पाच लक्षण सांगितले आहेत हे लक्षणं माझ्या मध्ये सुद्धा घरी जाऊन माझे हे कर्तव्य नक्की निभावे सासू सासऱ्यांची पतीची सेवा करेन घरी आलेल्या अतिथीची सेवा करेन भिकाऱ्याला भिक्षा देईन सकाळी लवकर उठेन घराची साफसफाई ठेवेन आणि मुलांची सुद्धा चांगली काळजी घेईन मित्रांनो साधू महात्मा खूपच आनंदित होतात आणि त्यानंतर साधू महात्माचा निरोप घेऊन ती स्त्री नवऱ्यासोबत तिच्या सासरी जाते व त्यानंतर ती स्त्री साधू महाराजांनी सांगितलेल्या पाच लक्षणांचे तिच्या जीवनामध्ये पालन करू लागते व त्यानंतर तिच्या घरामध्ये सुख शांती नांदू लागते घराची भरभराट होऊ लागते घरामध्ये कोणत्याही गोष्टीची कमतरता आता भासत नाही तर मित्रांनो ही होती कथा ज्यामध्ये आम्ही तुम्हाला पाच लक्षणे सांगितली आहे जे लक्षणे एखाद्या स्त्रीमध्ये असते तर तिला लक्ष्मी स्वरूप समजले जाते तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर त्यांना लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्र परिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद